मित्रांनो नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनं. KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. त्या ईश्वराचं लक्ष तुमच्यावर असो आणि हेच तुमचं नशीब असो. मित्रांनो, आज जी मी कविता लिहिली आहे त्या कवितेचं नाव आहे तुझं बोलणं तळमळून. मित्रांनो, ही कविता लिहिण्याचं कारण आहे की मी एक ठिकाणी बाहेर गेलेलो आणि एखादी एक मुलगी होती, ती सांगत होती थोडंसं प्रॉब्लेम झालं, प्रॉब काहीतरी प्रॉब्लेम झाला ती सांगत होती. आणि त्या सांगता सांगत्यावरच माझं तिच्यावर प्रेम कसं झालं, एखाद्या व्यक्तीवर आपलं प्रेम कसं होतं, त्याच्यावरच ही कविता लिहिली. त्या कवितेचं मी कवितेला मी सुरुवात करतो. तुझं बोलणं तळमळून. तू तळमळून बोलत आहेस, पण माझ्या मनात तू कलकल होत आहे. रागाने बोलत होतीस, राग रागीट स्वभावामध्ये सुंदर रुबाब दडलेला होता. डोळ्यामध्ये दिसलेली रागवण्याची तुझी आग, माझ्या मनात तुझी बाग. मला विचारण्याचा तुझा जाब होता, माझ्यावर तुझी जादू होत होती. बोलण्यात तुझी आदब, तिथेच माझ्या मनात तू हळूहळू रुतत होती. वाटत नाही तुझं एवढं वय, या वयात सुंदर दिसण्याचं राज काय? राज तुझा सांगण्यात की हा योगा आहे आणि इथेच आपला योगायोग होत आहे. तू बोलण्यामध्ये प्रेमाचा सहवास आहे, माझं मन तुझ्यात कासावास होत आहे. तू बोलताना शांतपणे मी ऐकत होतो आणि तिथेच मी तुझ्यात गुंग होत होतो. जाताना वाटलं तुझा नंबर मला मिळावा, स्वतःहूनच तू नंबर मला दिला. आठवणी मी आठवणीने मी तुम्हाला कॉल करेल असं सांगून मी निघालो. दुसऱ्या दिवशी फोन लावला, हॅलो बोलताच दादा बोला, असा दादा बोलताच माझ्या प्रेमाचा चकनाचूर झाला. आता घेऊन बसावा संध्याकाळी चकना आणि ह्या गममध्येच ओढावी थोडी रम. तर मित्रांनो, एखाद्या व्यक्तीवर आपलं प्रेम होत असतं आणि शेवट आपण विचार कसा करत असतो आणि शेवट असा हा ट्विस्टमध्ये होत असतो, एक वेगळा होत असतो. तर लाईक, शेअर अँड कमेंट आपल्या सगळ्या मित्रांना पाठवा, आपल्या मैत्रिणींना पाठवा. Thank you so much.